शिवश्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना वंदन करून आजच्या महायुतीच्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्राचे मान्य श्री आमदार नरेंद्रजी पवार साहेब, युतीच्या नेत्यांनी जो घेतलेला निर्णय आहे तो म्हणजे आपल्या सर्वांसाठी बंधनकारक आहे आणि म्हणूनच आपले जे उमेदवार आहेत, अधिकृत उमेदवार, मी तर म्हणेन आपली सर्वांची सर्व मेळाव्यांमधली सर्व संख्या बघून, सर्व हा जनसमुदाय बघून आपले जे अधिकृत विजयी उमेदवार आहेत कपिलजी पाटील साहेब यांच्या प्रचारासाठी 2014ला ज्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी जी मेहनत घेतलेली तीच मेहनत त्याच उत्साहाने, त्याच जोशाने आज आपण सर्वजण प्रचार करणार आहोत. खरं तर 2014 पूर्वीचा आपण भूतकाळ पाहिला तर आधीच्या सरकारने काय कामं केलेली, काय नाही केलेली ती मी इथे रिपीट करणार नाही, कारण की ती आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या कामांपेक्षा आपल्या सरकारने काय काय केलेलं हे देखील मोदी सरकारने काय केलेली कामं, महायुतीच्या सरकारने केलेली कामं आपल्याला सगळ्यांना माहीतच आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्या येणारे उमेदवार आपल्या देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या हितासाठी, देशाच्या विकासासाठी आपण केलेली ही महायुती आपल्या म्हणजे बघायला गेले तर आपले उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांनी केलेली महायुती खरंच म्हणजे आमच्या या कार्यकर्त्यांसाठी खरं तर आम्ही निवडणुकीपूर्वी म्हणजे निवडणूक लागायच्या आधी युती होईल की नाही, युती होईल की नाही यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते संभ्रमात होतो. परंतु युती झाली आणि सगळ्यांच्या मनामध्ये जो आनंद होता, जो 2014ला आनंद होता तोच आत्ताचा आनंद आज या सगळ्या जनसमुदायामध्ये दिसायला बघायला मिळतोय. आणि म्हणूनच आपले जे लाडके उमेदवार आहेत कपिलजी पाटील साहेब, त्यांचा विजय मला तरी वाटतं निश्चितच आहे. परंतु तरी देखील गाफील न राहता आपल्या उमेदवाराला, आपले जे खासदार आहेत, जे आपले उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जास्तीत जास्त मतं कशी मिळवता येईल यासाठी आपण प्रयत्न करावा, यासाठी आजचा हा युतीचा मेळावा लावलेला आहे. आणि खरं तर बघायला गेलं तर आजच्या या युतीच्या सरकारमुळे, युतीच्या सरकारने केलेल्या कामांच्या जोरावर, युतीच्या सरकारमुळे आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एक उपमहापौर या नात्याने मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की कल्याण डोंबिवली महानगरपालिका हे शहर आज युतीच्या सरकारमुळेच आज स्मार्ट शहर म्हणून ओळखलं जात आहे. आणि या स्मार्ट शहर, स्मार्ट सिटी अंतर्गत आज टप्प्याटप्प्याने का होईना परंतु अधिकाधिक करोडोचा निधी आज या कल्याण डोंबिवली शहराला मिळत आलेला आहे. आणि म्हणूनच या शहरांचा विकास व्हावा, या शहराची प्रगती व्हावी, देशाचा विकास व्हावा, देशाची प्रगती व्हावी, यासाठी आपली जी युती घडवलेली आहे ते उद्धव साहेब ठाकरे साहेब असतील किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अमितभाई शहा असतील, आपल्या देशाचे पंतप्रधान असतील, आणि यांनी जी युती घडवलेली आहे ती खरंच आमच्या कार्यकर्त्यांसाठी, आमच्या नेत्यांसाठी अतिशय कौतुकास्पद आहे. खरं तर 2014ला आपण सगळेजण एकत्र मिळून लोकसभेची निवडणूक लढलेलो आणि त्याच्यानंतर आपण सत्तेत आलो, परंतु काही ना काही कारणास्तव आपण विधानसभा एक वेगवेगळे लढलो आणि त्याच्यानंतर काही ना काही ज्या ज्या निवडणुका आल्या त्या त्यावेळी ज्या आपण वेगवेगळे होत गेलो, परंतु तेव्हा आलेली कटुता किंवा तेव्हा केलेला संघर्ष, तेव्हा केलेली कार्यकर्त्यांची मेहनत आणि याच्यामध्ये असलेला जो आपला सलोख्याचे जे संबंध होते ते कुठेतरी दुरावत गेले. आणि त्यासाठी खरं तर आपण एकत्र यावं, म्हणजे आपण सगळ्यांनी एकत्र आलो, सत्तेत आलो तर आपल्याला आपल्या देशाचा विकास होण्यासाठी किंवा शहराचा विकास होण्यासाठी, देशाची प्रगती होण्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे. यासाठी आपल्या महायुतीच्या नेत्यांनी जो निर्णय घेतलेला आहे, खरंच मी मनापासून म्हणजे कौतुक करेन आपल्या सर्व नेते मंडळींचं. आणि आपण देखील त्याच उत्साहाने जोशाने आपण सर्वांनी काम कराल आणि केलंच पाहिजे की जेणेकरून आपले जे आपल्या भिवंडी लोकसभा क्षेत्राचे जे माननीय सन्माननीय जे खासदार आहेत, जे उमेदवार आहेत कपिलजी पाटील साहेब, ते निवडून येतीलच, परंतु फिर से एक बार मोदी सरकार. आणि आपण 2014ला जर बघितलं असेल की आपण आपल्या सगळ्यांच्या घराघरात म्हणजे लहान मुलांपासून जर बघितलं कामगारांपर्यंत, महिलांपर्यंत एक घोषणा आपण त्यावेळी एक घोषणा, एक स्लोगन फिरत होतं की हर हर मोदी घर घर मोदी. आणि जर हीच घोषणा आणि हेच स्लोगन जर आपण आता देखील अंमलात आणलं आणि अबकी बार फिर से एक बार मोदी सरकार जर आपण या घोषवाक्यानुसार जर आपण आज प्रचाराची सुरुवात केली तर नक्कीच हे महायुतीचं जे सरकार आहे ते बहुमताने आपलं हे सरकार येईलच आणि आपल्या देशाची आणि देशाची, राज्याची आणि आपल्या शहराची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. खरं तर मगाशी भीमराव डोळस काकांनी विषय घेतला NRC कंपनीचा, पण डोळस काकांना आपल्याला देखील माहीतच असेल, कुठे गेले, हां, आपल्याला सुद्धा माहीतच असेल की खासदार असतील कपिल पाटील साहेब असतील किंवा आमदार नरेंद्रजी पवार साहेब असतील, ज्या ज्या वेळी NRC कामगारांचा प्रश्न आला, ज्या ज्या वेळी त्यांचा लाईटचा प्रश्न आला, पाण्याचा प्रश्न आला, महिलांना काही अपमानास्पद वागणूक झाली, त्या त्यावेळी आपले स्थानिक आमदार नरेंद्रजी पवार साहेब असतील, स्थानिक खासदार कपिलजी पाटील असतील, त्या त्यावेळी इथे हजर राहून त्या त्यावेळी प्रश्न सोडवलेले आहेत. आणि जो आता लेणी देणीचा काही विषय असेल तो देखील आपल्या महायुतीचे सरकार आल्यानंतर नक्कीच सुटेल असं मला इथे आपल्याला आपल्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थित विश्वास वाटतो. आणि आपण सगळ्यांनी एकत्र मिळून महायुतीचे आपले जे कार्यकर्ते आहेत, आपले नेते मंडळी, आपण सगळेजण एकत्रित आहोत आणि आपण एकत्रित यापुढे राहू आपल्या, असं मला या ठिकाणी, कारण की बरेच मेळावे झाले, सर्व नेते मंडळींनी आपापल्या भाषणातून सांगितले की आता देखील एकत्र आहोत आणि पुढे देखील आम्ही एकत्र राहणार आहोत. आणि असंच एकत्र मिळून आपण सगळ्यांनी काम केलं तर NRC कंपनीचा विषय असो किंवा इतर कंपनीचा विषय असो किंवा कुठलाही मोठा प्रश्न असो, तो नक्कीच या महायुतीच्या सरकारमधून सुटेल.